ठरवतील, अजितदादा ठरवतील. अरे पाण्याचं कोणतं ठरवा ना. महायुतीमध्ये आहेत, जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तर तुम्ही दोघंही फडणवीस साहेब आहेत, तुम्ही तिकडे म्हणले की फडणवीस साहेब ठरवतील, अजितदादा ठरवतील. अरे पाण्याचं कोणतं ठरवा ना. अजितदादा ठरवतील नाही तर फडणवीस ठरवतील, दोघं तर ठरवा, तिकडे ठरवतात. मग पाणी कडे येत नाही तालुक्याला. खडकवासल्याचं पाणी सर्व शेतकऱ्यांना आलं पाहिजे, एकोणीस गावाला पाणी आलं पाहिजे. त्याचबरोबर संसरकटनं बावीस गावं जी आहेत त्या गावाला सुद्धा पाणी हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, अशी आमच्या या ठिकाणी मागणी करतो. आणि राजकारण हे नेहमी पाण्याभोवती फिरतं, म्हणजे बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न हा पाचवीला पुजलेला आहे तालुक्याच्या. त्याचबरोबर आता एकोणीस गावं ऍड झाली त्यात खडकवासल्याच्या कालव्यावरती जे गाव आहेत म्हणजे बादलवाडीपासून तरंगवाडीपर्यंत सगळ्या गावांचा पाण्याचा प्रश्न आहे. म्हणजे तुमची क्षेत्र निराडाव्यावरती येतात, निराडाव्या कालव्यावर तुमचे क्षेत्र सगळ्यांचे भिजतात, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा सगळे क्षेत्र तुमचे भिजणार आणि आमचे पावसाळा सुद्धा क्षेत्र भिजत नाही. अशी परिस्थिती या ठिकाणी खडकवासल्याच्या कॅनलवरती लोकांची आहे. मध्यंतरी सिंचन भवनावरती आम्ही आंदोलन केलं. आमची मागणी आहे जी खडकवासला उपसा सिंचन योजना आहे ती त्वरित सुरू करावी. तुम्ही सी खडकवासला सिंचन योजना तुम्ही सु हे करता, मंजूर करता आणि तुम्हाला ती टिकवू देत नाही. म्हणजे त्या पक्षामध्ये तुम्ही काम करून जलसंपदामध्ये तुमच्या असून तुम्हाला ती योजना टिकवता आली नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आम्ही प्रस्ताव तर दाखल केलेलाच आहे जलसंपदाला, जलसंपदा विभागाला आम्ही तर प्रस्ताव दाखल केलेला आहे, आम्ही त्याच्यावरती काम करतोय, लवकर त्यातून काहीतरी निष्पन्न होईल. परंतु आता तुम्ही महायु महायुतीमध्ये दोघेही आम माझे आजी माझे आमदार दोघेही महायु महायुतीमध्ये आहेत, जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तर तुम्ही दोघंही फडणवीस साहेब आहेत, तुम्ही तिकडे म्हणले की फडणवीस साहेब ठरवतील, अजितदादा ठरवतील. अरे पाण्याचं कोणतं ठरवा ना. अजितदादा ठरवतील नाही तर फडणवीस ठरवतील, दोघं तर ठरवा, तिकडे ठरवतात. मग पाणी कडे येत नाही तालुक्याला. खडकवासल्याचं पाणी सर्व शेतकऱ्यांना आलं पाहिजे, एकोणीस गावाला पाणी आलं पाहिजे. त्याचबरोबर संसरकटनं बावीस गावं जी आहेत त्या गावाला सुद्धा पाणी हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, अशी आमच्या या ठिकाणी मागणी करतो. आणि.